जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, मी काल व्हिडिओ बनवला तुमच्या सर्वांसाठी की जे 20 तारखेपासून फिजिकल जे आपलं आहे ते होणार आहे का नाही. मी या ठिकाणी 90% ती नोटीस जी मागच्या व्हिडिओमध्ये दाखविलता ते मी सांगितलं होतं की 90% रिअल आहे आणि 10% फेक असू शकते, कारण आपल्याला अजून काहीही माहिती आलेली नव्हती. तर मग भावांनो, या ठिकाणी बघा, CRPFच्या ऑफिशियली वेबसाईटवरती ही नोटीस आलेली आहे. ही व्हायरल नोटीस नाही आहे, CRPFच्या ऑफिशियली वेबसाईटवर ही नोटीस आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 20/8 आणि 20 ऑगस्ट 2025पासून आपला GDचा फिजिकल चालू होणार आहे. यामध्ये बघा, त्यांनी असा कुठंही मेन्शन केलेलं नाही डॉक्युमेंट DV, document verification आणि मेडिकलबद्दल. ठीक आहे, मेडिकलबद्दल कुठेही त्यांनी याचा उल्लेख नाही आहे त्यांच्या वेबसाईटमध्ये. पण ते जे व्हायरल नोटीस होती त्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा आणि मेडिकलचा या ठिकाणी उल्लेख होता. ठीक आहे, काय सोबत होणार का न होणार हे तर आपल्याला म्हणजे 20 तारखेलाच कळेल की ज्यांचा ग्राउंड आहे. ठीक आहे, आणि तर आपल्याला जे आहे ते 20 तारखेला पूर्णपणे अपडेट भेटेल. आणि जे कोणी नवीन आहेत ते अजून फिजिकल वगैरे दिलेले नाहीत पुण्यात. ठीक आहे, तर मग पुणे असो तर हे कुठलाही सेंटर असो तरी त्याची माहिती तुम्हाला पूर्णपणे ॲक्युरेट जर जाणकारी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण 20 तारखेला तुम्हाला सकाळी 10-11 वाजता अपडेट मिळून जाईल की किती मुलांचा ग्रुप त्या ठिकाणी करत आहेत, किती मुलं पास होत आहेत, हाईटला किती निघत आहेत, चेस्टला किती निघत आहेत, जसं प्रिव्हियस इयरमध्ये मी सांगत होतो. ठीक आहे, आणि या भरतीमध्ये बी असं सांगण्याचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे, 100% ॲक्युरेट जानकारी देईन. जर कोणाला नवीन असाल की फिजिकल कसा चालू का नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसा होत आहे, जर मेडिकल आणि डॉक्युमेंट घेत असतील तर, नाही घेत असतील तर काय अपडेट आहे तिथली संपूर्ण जानकारी आपल्या चॅनलवरती तुम्हाला पुढं भेटून जाईल. तर मग या नोटीसमध्ये तर फक्त candidate will not be printed for PET PST इतकंच या ठिकाणी PET PST फक्त हा दोनच गोष्टी त्यांनी मेन्शन केलेली आहेत या नोटीसमध्ये. मग आपला असा बी होऊ शकतो की जो मेडिकल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की त्या नोटीसमध्ये बघा 1500 कॅन्डिडेट पर डे त्यांनी बोलवले आहेत 1500. मग अशा पद्धतीने जर धरलं 1500 कॅन्डिडेट रोज, मग यामध्ये 1500 का 1500 अबसेंट नसणार. जर 1500चं जर हॉल तिकीट त्यांनी दिला तर 1500 आपले जे आहेत ते 1500 पोचत नाहीत, त्याच्यामधले 100-200 अबसेंट राहतात. ठीक आहे, बाकीचे ते येतात, मग त्यातले 70% फिजिकल क्वालिफाय होतात, 10% 20% हाईट चेस्टला बाहेर निघतात. ठीक आहे, मग असं काही निघून मग जे राहतात मुलं मग त्यांना ते पुढे डेट देतील की मेडिकल भाव तुमचा पुन्हा होईल, सप्टेंबर महिन्यात होईल किंवा कधी होईल ते त्यांनी डेट देऊ शकतात. आणि जर असा राहिला की आपल्या ॲडमिट कार्डवर लगेच देतानाच की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बी तुमचं होणार आहे, मेडिकल बी होणार आहे, तर मग मागच्या भरतीमध्ये जसा झालता की पुन्हा मेडिकलनंतर तसा या भरतीमध्ये बी त्यांनी घेतली. पण कदाचित मुलं जास्त क्वालिफाय होणार फिजिकलला, तर मग त्यांना जो आहे मेडिकल घ्यायला जर 1500 मुलं बोलविले खूप त्रास होणार आहे आणि खूप गोंधळ होणार त्या ठिकाणी सेंटरवर. कारण मागच्या ह्याच्यामध्ये आम्ही बघितलं आहे रिमेडिकलला इतके पोरं रिमेडिकलला पॉईंट देत होते, प्लस रिमेडिकलला इतकं मुलांचा उताडा येत होता त्या ठिकाणी आणि पर डे 100 मुलं कॅन्डिडेट त्या ठिकाणी त्यांनी बोलवत होते. आणि खूप रिमेडिकल खूप लई झालं तर एक 42च्या ग्रुपमध्ये फक्त दोघं तिघं फिट, बाकी हक्क पूर्ण ग्रुप रिमेडिकल 39-40 मुलं. मग अशी परिस्थिती होती. त्या एक दिवसाचे 40-40 मुलं दुसऱ्या दिवशी येणार, दुसऱ्या दिवशीचे नवीन मुलं आलेले मेडिकलचे, त्यांना कुठे मग जागा वगैरे खूप गोंधळ. आणि या ठिकाणी तर 1500 म्हणजे 15 गुणा या ठिकाणी पोरं येणार आहेत. त्यासाठी मला असं पर्सनली वाटतं की 1500 जर मुलं रोज बोलत असतील तर आपला फिजिकल होईल, फक्त मेडिकल होणार नाही. मेडिकलची आपल्याला नंतर त्या ठिकाणी डेट देतील. आणि ॲडमिट कार्डविषयी मला एक गोष्ट सांगायची होती भावांनो, ठीक आहे. आणि ह्या बघा, हा जे आहे ते माझा चुलत भाऊ आहे, त्याचा हॉल तिकीटचा आहे हा, तरी 25 तारखेला आहे त्याचा, ठीक आहे. आणि माझासुद्धा सेम डेटला आलेला आहे 25 तारखेलाच, ठीक आहे. तर मग 25 तारखेला मी पण भावांनो फिजिकलला येणार आहे असं मी धरलं होतं ग्राह्य की मी येणार नाही फिजिकलला. 24 तारखेला सकाळी मी पुण्यात येईल, 24 तारीख पूर्णपणे विश्रांती घेईन आणि 25ला रनिंगला जाईल. आणि हॉल तिकीटबद्दल असा होत आहे की साईडच चालत नाही, खूप लोड घेत आहे. साईड चालत नसेल तर भावांनो एकच काम करा, ठीक आहे. जे आहेत ते तुमच्या कुठं तुम्ही कुठं असतात, गावात असाल शहरात असाल, त्या ठिकाणी बघा की जास्त करून त्या ठिकाणी कोणत्या कार्डचा, सिम कार्डचा रेंज आणि नेट एक नंबर चालतो, त्याचा कोणाचा हॉटस्पॉट घ्या. किंवा जर तुमच्याकडे सपोज माना आता आमच्या गावामध्ये जिओ फार कमी चालतो आणि एअरटेल जे आहे कुठं बी फुल रेंज आहे, तर मग एअरटेल जर तुमच्याकडे कार्ड असेल तर त्या कार्डचे तुम्ही हॉटस्पॉट घ्या किंवा त्या नेटने त्या ठिकाणी साईडवरती जावा. फर्स्ट टाईम जेव्हा तुम्ही साईडला क्लिक करचाल तर तुमची साईड जी आहे ती ओपन होणार नाही. तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा त्या साईडला रिफ्रेश करायचं आहे. 2-4 मिनिट तुमचे तिथे जातील, रिफ्रेश करायचं आहे, पुन्हा साईडला इरर 1200, इरर 403 असा म्हणून कोड येतच राहणार. तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रयत्न करणार 2-3 वेळ, तेव्हा कुठं CRPFची वेबसाईट उघडेल. मग वेबसाईट उघडल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशनचा एक ऑप्शन येणार आहे. पुन्हा त्याच्याखाली ऑरमध्ये तुमचं नाव वगैरे विचारणार त्या ठिकाणी फर्स्ट कॅरेक्टर म्हणून. त्यानंतर त्याच्यानंतर दुसरा किंवा म्हणून ऑरमध्ये अनेक येईल, रोल नंबर टाका. त्या ठिकाणी तुम्ही कुठला तरी एक निवडायचा आहे रोल नंबर आणि तुमची डेट ऑफ बर्थ, आणि त्या ठिकाणी 8 आणि 4 किती, 6 आणि 3 किती असा विचारेल, त्या ठिकाणी ते टाकून घ्या. त्यानंतर बी तुम्ही जर त्या ठिकाणी काय डेटला क्लिक केलं या ठिकाणी सबमिटला क्लिक केले तेव्हासुद्धा तुम्हाला लगेच दाखवणार नाही, कारण साईडवर खूप लोड आहे. मग तुम्हाला त्या ठिकाणी तिथं पण रिफ्रेश रिफ्रेश करून करून मग तुम्हाला असा एक येणार आहे ऑप्शन, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण तुमचा त्या ठिकाणी form number, roll number, name, father name, date of birth, category, gender, PAT PST date आणि रिपोर्टिंग टाईम हा 4 वाजताचा आहे सकाळचे. ठीक आहे, तर मग तुम्ही बरोबर टायमाला, ठीक आहे, 20 तारखेला ज्यांचा आलेला आहे त्यांनी प्लीज मला खाली कमेंट करा की माझा भाऊ फर्स्ट डेला आहे. ठीक आहे, तर मग भावांनो भेटू पुढच्या व्हिडिओला. जय हिंद.